दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या श्री स्वामी समर्थ या सेवेकरी चॅनलमध्ये स्वामीमय स्वागत. दीपावलीचा कालावधी संपला. आपल्याला जितक्या जमतील तितक्या सेवा आपण केल्या आणि त्यानंतर आपल्या दैनंदिन दिनचर्येला सुरुवात झालेली आहे. नित्यसेवेमधले तीन अध्याय आणि अकरा माळा किंवा एक तीन पाच सात माळा आपण सेवा करत असाल. त्याचबरोबर आणखी एका सेवेची आज माहिती या ठिकाणी आपण देणार आहोत. मानवी जीवन हे सुखदुःखाने भरलेलं आहे. सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख हे येत राहतं. सुख आणि दुःख हा पाठशिवणीचा खेळ आहे. या पाठशिवणीच्या खेळामध्ये बऱ्याच वेळेला आपण खूप वाईट परिस्थितीमधून जात असतो. एखाद्या वेळेस परमेश्वर आपल्याशी क्रोधाने वागला तर गुरु त्यातून आपल्याला बाहेर काढतो, परंतु गुरूंचा आपल्यावर जर क्रोध झाला तर परमेश्वरही आपले हात वर करून घेतात आणि म्हणून गुरुशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री गुरुदेव दत्त यांची सेवा करणं आपल्यासाठी अपरिहार्य आहे. गुरुचरित्राचे पारायण अतिशय उच्च कोटीची सेवा, परंतु ही सेवा प्रत्येक वेळी आपल्याला जमेल असं होत नाही, कारण याचे अटी नियम आपल्याला ते बांधिलकी जपून हे गुरुचरित्राचं पारायण करावं लागतं. आणि म्हणून श्री गुरुचरित्राचा तेरावा, चौदावा आणि अठरावा अध्याय आपण आपल्या नित्यसेवेमध्ये जर घेतला तर आपली रखडलेली कामं, त्याचबरोबर आपल्या सकल मनोकामना, काही असाध्य रोग, बिकट समस्या, दारिद्र्य या सगळ्याचा परिहार होतो. आणि म्हणून हे तीन अध्याय आपण दररोज आपल्या नित्यसेवेमध्ये वाचले तरी चालतात. अतिशय छोटेसे अध्याय आहे ते, खूप मोठं वाचन खूप किंवा खूप वेळ याला आपल्याला द्यावा लागत नाही. तीन अध्याय वाचत असताना कोणत्याही प्रकारचे नियम नाहीत. फक्त हे तीन अध्याय आपण दररोज नित्यसेवेमध्ये वाचा किंवा प्रत्येक गुरुवारी आपण हे तीन अध्याय वाचू शकतो. तेरावा अध्याय जो आहे तो काही आजार, रोग किंवा बिकट समस्या दूर करणार आहे. चौदावा अध्यायामध्ये आपल्या ज्या काही मनोकामना आहेत, सकल मनोकामना पूर्ण करणारा हा चौदावा अध्याय आहे. आणि अठरावा अध्याय दारिद्र्य परिहार करतो, अमृत कुंभ देणारा हा अध्याय आहे. आणि म्हणून हे तिन्ही अध्याय आपण एकत्रितपणे दर गुरुवारी वाचले तरी चालतात किंवा दररोजच्या नित्यसेवेमध्ये याचा समावेश केला तरी चालतो. त्याचबरोबर या तीन अध्यायाबरोबर आपली नेहमीची सेवा म्हणजेच श्री स्वामी चरित्र सारामृत आणि मग श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा आपण जप या पद्धतीच्या सेवा आपण करणार आहोत. नित्यसेवेमध्ये या सेवेचा समावेश आपण करूया आणि श्री दत्तगुरूंचे आशीर्वाद, श्री स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर घेऊयात, इतकीच मनोकामना. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण. सेवा करूया, सेवेकरी होया. श्री स्वामी समर्थ.